चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात भडकले आहेत. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात भडकले आहेत. पण असं काय घडले बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे बांगलादेशमध्ये आता कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात भडकले आहेत? आणि समजा बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात भडकले तर मग याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव भडकल्यामुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी? जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयासुद्धा मिळत राहतो. त्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव हे रेकॉर्ड स्तरावरती पोहोचले.
बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव हे प्रचंड प्रमाणात भडकले. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव फक्त हाच प्रश्न विचारतो की बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव प्रचंड भडकण्यामागचं कारण काय? बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव जे प्रचंड प्रमाणात या ठिकाणी भडकले आहेत याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव जर प्रचंड भडकले असतील तर यामुळे काय देशांतर्गत बाजारात सुद्धा कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटल दिसते. आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती जो दबाव आहे त्याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो बांगलादेश आहे. बांगलादेशमध्ये कांद्याची खरेदी भारताकडून आणखी सुरू न झाल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावावरती सध्या दबाव दिसतोय. पण एक गोष्ट लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये अजिबात कांदा हा उपलब्ध नाही. त्याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव तिथं दिवसेंदिवस नवनवीन रेकॉर्ड प्रस्थापित करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये सध्याच्या कंडिशनला लेटेस्ट अपडेट अशी आहे की बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा विक्रमी स्तरावरती पोहोचला आहे आणि जर याला लवकरच नियंत्रणात आणलं नाही तर याच्यामुळे बांगलादेशमध्ये कांद्यामुळे जर ग्राहकांचं आंदोलन झालं तर आश्चर्य वाटायला नको. पण दुसरी जमेची बाजू लक्षात घ्या की याचा परिणाम देशातील कांद्याच्या दरावरती कसा होणार, तर लक्षात घ्या बांगलादेशला काहीही करून या ठिकाणी कांदा खरेदी करावा लागणार आहे, तो सुद्धा भारताकडूनच. आणि बांगलादेश 15 ऑगस्टच्या आसपास भारताकडून कांद्याची खरेदी सुरू सुद्धा करणार आहे. याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आपल्याला लवकरच खूप मोठा गॅप दिसणार आहे. आणि जो बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव भडकलाय तो जर कमी करायचा असेल तर भारताकडून कांदा आयात सुरू करावी लागेल. भारताकडून कांदा आयात सुरू केली की भारतात बाजारभाव भडकणार आणि म्हणजे बांगलादेशमुळे नजीकच्या भविष्यात देशात जर कांद्याचा बाजारभाव 2500 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. विक्रीचा विचार करत असाल तर 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्याने करा कांद्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव मग कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो इथं सतत.
मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तुम्ही सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.